हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आजकाल आपले आजूबाजूला एक भीतीचं वातावरण निर्माण झाले, तर म्हणजे HMPV virus. ह्याचं पूर्ण म्हणजे human metapneumo virus. Human metapneumo virus. लोकांना वाटायला लागले, 4 वर्षापूर्वी आपण कोरोना बघितला तसंच सगळं परत निर्माण होणार का? सगळं काही बंद, एकमेकांना भेटायचं नाही, हे नाही. त्यामुळे मला वाटलं ह्याच्याबद्दल आपल्याला थोडंसं सांगावं. ह्याचे सिमटम्स काय, आपण काय हे करायला पाहिजे. पहिलं मी तुम्हाला सांगते, बिलकुल घाबरू नका, बिलकुल घाबरू नका. कोणी घाबरवलं तरी बिलकुल घाबरायचं कारण नाही. हा virus काही नवीन नाही आहे. हा 2001 साली नेदरलँड्समध्ये दिसलेला होता. ॲक्च्युअली असं म्हणतात, मानवाच्या उत्पत्तीच्या आधीच हे सगळे virus उत्पन्न झालेले आहेत. पण आपल्याला हा कधी दिसला? 2001 साली नेदरलँड्समध्ये हा virus दिसलेला आहे, ह्युमन मेटानिमो virus. त्यामुळे हे काही कोरोनासारखं नाही आहे, बरीच लक्षणं सारखी आहेत म्हणून लोक घाबरलेली आहेत. त्यामुळे पहिलं मनातली भीती काढून टाका. आता ह्याचे सिमटम्स काय आहेत? आपल्याला सहसा थंडीचे दिवसात जे काही दिसते ते सगळे ह्याचे सिमटम्स आहेत. म्हणजे काय? खोकला होईल, घशेत खवखव होईल, सर्दी होईल, कोणाकोणाला जरासं ताप पण येईल. त्यामुळे सर्दी खोकला हा नेहमी आपण म्हणतो, असलीच लक्षणं आहेत. आणि हा कोणाला येतो? ज्यांना इम्युनिटी पॉवर कमी आहे. जनरली मुलांना इम्युनिटी पॉवर कमी असते, त्यामुळे त्यांना ह्याची लागण होतीये.
आणि परत सांगते मी, बिलकुल घाबरायचं नाही, काळजी करायची नाही, काळजी घ्यायची फक्त. बेंगलोरला 2 मुलांना ॲडमिट केलं होतं, एक 3 महिन्याची मुलगी आणि एक 8 महिन्याचं. दोघांनाही बरं झालेलं आहे, दोघांनाही डिस्चार्ज मिळालेलं आहे. त्यामुळे पहिली गोष्ट, कोणी घाबरून जायचं नाही. आता लक्षणं सांगितलीत मी, सर्दी होईल, ताप येईल, खोकला येईल, घशेत खवखवेल आणि कोणाकोणाला ब्रीदिंगचा प्रॉब्लेम पण निर्माण होईल, म्हणजे श्वास घ्यायला त्रास होईल. आता हे सगळं होत असलं ते आता ह्याच्यासाठी काहीतरी खास औषध आहे का? ह्याच्यासाठी कुठलाच खास असं औषध नाही आहे. मग काय करतात डॉक्टर? तापाला तापाचं औषध देतात, पॅरासिटामॉल देतील, कुठलंही देईल, सर्दीला सर्दीचं औषध देतील, खोकलेला खोकलेचं औषध देतील. हे सगळं औषधामुळे हे बरं होते आणि 4 ते 5 दिवसात बरं होते. त्यामुळे काही असं घाबरायचं कारण नाही. परत परत मी सांगते, घाबरू नका, पण काळजी घ्या. आता ते काळजी घ्यायचं म्हणजे आपण काय काय करायला पाहिजे. हे क्लीनलीनेस खूप महत्त्वाचं आहे आणि शक्यतो आपले घरातही कोणालाही खोकला बिखला झाला असला तर ते खोकताना ते ड्रॉपलेट्स दुसरे कोणालाही लागू नये एवढी काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे काय करायचं, ते वापरलेला टिश्यू असेल, रुमाल असेल, सगळं वेगळं ठेवायचं. आपण कोणी तर वापरायचं नाही. आणि गुड हेल्दी फूड द्यायचा, बाहेरचं खाणं सगळं बंद करायचं. पाहिजे ते असं पण सांगतात, गरम पाणी पीत जावा. गरम पाणी प्यालं की घशाला वगैरे बरं वाटते, त्यामुळे गरम पाणी प्या आणि शक्यतो क्राऊडेड प्लेसेसमध्ये, म्हणजे गर्दीचे ठिकाणी, एस्पेशली इम्युनिटी कमी असलेले, म्हणजे छोटे मुलांनी असेल, वयस्क माणसांनी असेल, ज्यांना इम्युनिटी पॉवर कमी आहे ते गर्दीचे ठिकाणी जायचं टाळायला पाहिजे. का का म्हणजे इम्युनिटी पॉवर त्यांना कमी आहे, कोणाला खोकला झाला असेल लगेच ह्यांना पण येण्याची शक्यता आहे म्हणून. आणि ह्याचे शिवाय सारखं नाकाला, तोंडाला, डोळ्यांना वगैरे हात लावत बसू नका आणि स्वच्छता पाळायची, कायम स्वच्छ ठेवायचं सगळ्या गोष्टी, गरम गरम ताजं घरात बनवलेलं अन्न घ्यायचं आणि आईस्क्रीम असले थंड पदार्थ कुठलेही घ्यायचे नाही. आपले हात सगळं स्वच्छता ठेवायची. आणि त्याच्याशिवाय जे लोकांना आपल्याकडे इंडियात एस्पेशली वाईट सवय आहे, कुठेही पब्लिक प्लेसेसमध्ये थुंकतात, हे सगळं एवॉइड करायचं. आपण आपलं घर कसं स्वच्छ ठेवतो तसंच आजूबाजूचं ठिकाण पण स्वच्छ ठेवायचं. आणि मेन घाबरायचं नाही म्हटलं मी तरी सर्दी झाली, खोकला झाला आणि ब्रीदिंगला पण प्रॉब्लेम येत असला की मात्र लगेच डॉक्टरांकडे जायला पाहिजे. का म्हणजे ब्रीदिंग प्रॉब्लेममुळे खूप सारे आणि त्रास होऊ शकतात. त्यामुळे बाकी नाही ते कसं सर्दी झाली, आपण सर्दीचं औषध घेतलं, ताप आला पॅरासिटामॉल घेतला, it is okay. पण तुम्हाला ब्रीदिंगचं पण प्रॉब्लेम व्हायला लागला की मात्र लगेच डॉक्टरकडे जावा. आणि हे काही कंटेजियस आहे का? कंटेजियस म्हणजे ते माणसाला तुम्ही हात लावलात की येत नाही. कशातनं हे स्प्रेड होते? तो खोकताना ड्रॉपलेट्स बाहेर येतात, ते ड्रॉपलेट्समुळे हे बाकीच्यांना पसरू शकते. आणि ते काही लोक विचारतात मास्क वापरायचं का? अजूनही काही सरकारनं मास्क वापरायचं वगैरे काही नियम काढलेला नाही, पण मला वाटते मास्क वापरणं हे कधीही चांगलं. काही आजार नसले तरी ॲटलिस्ट धुळीचे कण म्हणा तर हे आपल्याला येणार नाही. त्यामुळे मास्क वापरलात की उत्तम आहे, पण अजूनही काही गव्हर्मेंटनं मास्क वापरा असं काही ते सांगितलेलं नाही. त्यामुळे बिलकुल भीती बाळगू नका, पण स्वतःची काळजी घ्या. पाहिजे ते ज्यांना आवडते ते कायम गरम पाणी प्या. आता तरी आणि थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे चालते. आणि सर्दी, खोकला, ताप हे काही अंगावर काढू नका, लगेच औषध घ्या. त्यामुळे काय होते, पुढे काही आपल्याला जास्त वाढत नाही. आणि हे सगळे थंडीचे दिवसात येणारे डिसीज आहेत, हे काही असं जगावेगळं नाही आहे. मरणाची तरी बिलकुल भीती नाही आहे. त्यामुळे कोरोना एवढं काही घाबरायचं कारण नाही आहे, पण स्वतःची काळजी घ्यायची. अच्छा, have a good day.